दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. एक छोटं गाव होतं, भोरवाडी. गावाच्या बाहेरून एक जुना घाट रस्ता जातो, जो शहराशी जोडला आहे. सकाळी संध्याकाळी त्या रस्त्यावरून एक लाल रंगाची ST बस जायची. तिचा नंबर होता MH 12 BX 4597. गावकरी तिला लाल माया म्हणायचे, कारण ती बस जशी दिसायची तशीच रहस्यमय होती. बसचा ड्रायव्हर होता गणपत शिंदे, 50 वर्षाचा, शांत, पण गावात त्याच्याबद्दल सगळे म्हणायचे, गणपतची बस वेळेवर येते, पण रात्री त्याच्या रस्त्यावर जाऊ नका. त्या रात्री गणपतचा दिवस काहीसा वेगळाच होता. संध्याकाळी घाटातून धुक्याने सगळं काही झाकलं होतं. गावाच्या स्टँडवरून त्याने अखेरची फेरी सुरू केली, भोरवाडी ते वेरूळ घाट. बसमध्ये फक्त तीन प्रवासी होते, एक म्हातारा शेतकरी, एक कॉलेजचा मुलगा आणि एक बाई हातात मूल घेऊन. सगळे शांत बसलेले. बाहेर धुकं इतकं दाट होतं की काहीच दिसत नव्हतं. गणपतने रेडिओ लावला. जुनं गाणं वाजत होतं, पण त्या गाण्यामध्ये स्टॅटिक आवाज येत होता, जणू कोणीतरी बोलतंय. गणपतने लगेच रेडिओ बंद केला. त्याला वाटलं विजेचं काहीतरी असेल, पण त्या क्षणी त्याच्या नजरेला काहीतरी दिसलं. बसच्या हेडलाइट्स उजेडात रस्त्याच्या कडेला एक बाई उभी होती आणि तिचा चेहरा पूर्ण काळोखात होता. गणपत थांबणार होता, पण मागच्याने म्हटलं, नको थांबू दादा, या वेळेला घाटावर कोणी नसतं. गणपतने बस पुढे घेतली, पण बसच्या आरशात त्याने पाहिलं, ती बाई हळूहळू बसच्या मागच्या बाजूने चालत येते आणि बसमध्ये बसलेला मुलगा म्हणाला, दादा, तिकडे मागे कोणीतरी उभा आहे बसच्या आत. गणपतने ब्रेक दाबले. बस थांबली, पण बसमध्ये कोणीच नव्हतं. तीन प्रवासी होते, आता फक्त दोन. ते मूल घेऊन आलेली बाई गायब झाली होती. त्या रात्री घाटात वीज कडाडली आणि काही क्षणातच बस खोल दरीत कोसळून गेली. पुढच्या दिवशी पोलिसांना बस सापडली, पण आत कोणीच नव्हतं. कोणाचं शरीर नव्हतं, ना ड्रायव्हर ना प्रवासी. तेव्हापासून त्या बसचा नंबर MH 12 BX 4597 गावातल्या लोकांच्या लक्षात राहिला, कारण दर अमावास्येला रात्री 11:30 वाजता ती बस पुन्हा दिसते. पण ती चालवत असतो गणपत शिंदे, जो या जगात नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी भोरवाडी गावात एकच चर्चा होती, गणपतची बस परत आली नाही. गावाच्या बस डेपोवर नेहमीच्या गडबडीऐवजी थंड शांतता पसरली होती. डेपो मॅनेजर माधव सावंत टेबलवर बसून कागद चाळत होता, पण त्याचं लक्ष नव्हतं. एका रात्री बस गेली होती आणि अजून परतली नव्हती. फोन लावला, पण नेटवर्क नव्हता. गावकऱ्यांनी सांगितलं, घाटात पाणी वाहतंय, काहीतरी झालं असावं. माधवने दोन ड्रायव्हर आणि एक मेकॅनिक सोबत घेतला आणि जीपने घाटाच्या दिशेने निघाला. रस्त्याच्या कडेला चाकाचे ठसे दिसत होते आणि ते ठसे एका वळणावर अचानक गायब झाले. तिथेच दरी सुरू होत होती. तिन्ही लोक उतरले. खाली पाहिलं, लाल रंगाची बस अर्धी दरीत अडकलेली होती आणि धुक्याने सगळं झाकून टाकलं होतं. मेकॅनिक रामू खाली उतरला. आवाज दिला, "गणपत दादा, कोणी आहे का खाली?" उत्तर आलं नाही. फक्त वाऱ्याने दरवाजा आपटला. तेव्हा माधव खाली उतरला. बसचं दार थोडं उघडं होतं. आत काळोख. त्याने टॉर्च लावला. सगळ्या सीट्स ओल्या. पण एक गोष्ट विचित्र होती. ड्रायव्हरची सीट कोरडी होती आणि स्टेअरिंग अजूनही गणपतचा हात ठेवलेला होता. रामू धडधडत्या मनाने पुढे गेला आणि जसं त्याने हाताला स्पर्श केला, तो हात धुळीत विखुरला. माधव ओरडला, "बाहेर ये लवकर!" ते तिघं कसेबसे वर आले. रात्र झाली. गावात परतल्यावर पोलीस आले. तपास सुरू झाला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा पोलिसांनी पुन्हा घाटावर जाऊन बस पाहायची ठरवली, तेव्हा बस गायब झाली होती. फक्त चाकांचे ओले ठसे घाटावरून पुन्हा वर जाताना दिसले. आणि गावातल्या एका म्हाताऱ्याने सांगितलं, "काल मध्यरात्री मी घाटावरून एक लाल बस जाताना पाहिली. ड्रायव्हरचा चेहरा मात्र कंकाळासारखा होता." त्या दिवसानंतर बोरवाडीच्या बस स्टँडवर कोणीच शेवटच्या फेरीसाठी बस थांबवली नाही. पण म्हणतात, दर अमावास्येला रात्री 11:30 वाजता रिकामी स्टँड स्वतःच उजळून निघतं, जणू कोणीतरी येतोय प्रवाशांच्या शोधात. भोरवाडीच्या डेपोमध्ये आता कोणीही रात्रीची फेरी घ्यायला तयार नव्हतं. गणपतच्या अपघातानंतर 2 महिने झाले होते, पण त्या बसच्या मागोवा लागला नव्हता. गावकऱ्यांचं म्हणणं होतं, ती बस आता फक्त मयत लोकांसाठीच धावते. माधव सावंतने डेपोवर नवं सर्क्युलर लावलं. रात्रीची फेरी पुन्हा सुरू होईल. नवीन ड्रायव्हर श्री अशोक मोहिते. अशोक मुंबईहून आला होता. नवखा पण निर्भय. गावकऱ्यांनी त्याला सांगितलं, घाटात गेल्यावर 12 वाजण्याआधी परत ये, तिकडे लाल बसचा रस्ता आहे. तो हसला, भूत बस चालवतात असं कोणी सांगितलं का आधी? त्याच दिवशी दुपारी डेपोच्या मागच्या बाजूला एक मोठा ट्रक आला. त्यात होती तीच लाल बस, पण तिचा रंग फिकट झालेला आणि पुढचा भाग डेंटने भरलेला. प्लेटवर अजूनही तोच नंबर, MH 12 BX 4597. Madhav थक्क झाला. त्याने विचारलं, ही कुठून मिळाली बस? ट्रक ड्रायव्हर म्हणाला, घाटाच्या पलीकडच्या जंगलात उभी होती, झाडांमध्ये अडकलेली. कोणी तिथं गेलं नाही म्हणून आज काढून आणली. अशोकने बस पाहिली. त्याने दार उघडलं. आत धुळीचा थर, पण सीट्स एकदम नीट. स्टेअरिंगवर हात ठेवला आणि काहीतरी जाणवलं. स्टेअरिंग थंड होतं, पण थोडं ओलंही, जणू आत्ताच कोणीतरी त्याला स्पर्श केला असेल. त्याच रात्री तो बस स्वच्छ करून ती चालवायला निघाला. डेपोच्या वॉचमॅनने विचारलं, दादा, कधी जायचं? तो म्हणाला, शेवटची फेरी, बोरवाडी ते घाट मंदिर. रात्री 11:30ला बस सुरू झाली. इंजिनचा आवाज धुक्यात विरून गेला. रस्त्यावर फक्त धुकं आणि काचांचा आवाज. रस्ता ओळखीचा होता, पण काही ठिकाणी त्याला वाटलं तो वेगळा आहे. झाडं जणू हलतायत आणि दिव्यांचा प्रकाश कमी होत चालला होता. अचानक बसच्या आरशात त्याने पाहिलं, पाठच्या सीटवर कोणीतरी बसलं होतं, काळ्या कपड्यात आणि चेहरा अंधारात. अशोकने वळून पाहिलं, पण सीट रिकामी. त्याने डोळे चोळले, रेडिओ लावला आणि त्या रेडिओतून एक आवाज आला, गणपत, पुढची फेरी वेळेवर काढ, उशीर होऊ देऊ नको. अशोकच्या अंगावर काटा आला. त्याने बस रस्त्याच्या कडेला थांबवली, दार उघडलं, बाहेर पाहिलं. घाटात धुकं आणि पांढऱ्या साडीतील एक आकृती उभी होती. तो मागे हटला, दार बंद केलं आणि बस पुढे चालवली. त्या स्पीडोमीटरवर सुई हलत नव्हती, तरी बस वेगाने धावत होती. त्याने स्टेअरिंग घट्ट पकडलं आणि पुढे रस्त्याच्या कडेला बोर्ड चमकला, भोरवाडी 2 किलोमीटर. पण त्या बोर्डवर खाली काहीतरी रक्तात लिहिलेलं होतं, परत जाऊ नकोस. पण त्या रात्री ती बस गावात परत आली नाही. पण पहाटे भोरवाडीच्या डेपोच्या समोर ती आपोआप उभी होती. दरवाजे उघडे, इंजिन गरम आणि ड्रायव्हरच्या सीटवर ठेवलेला एक जळलेला ओला हातमोजा. बोरवाडीच्या गावाच्या वरच्या बाजूला एक जुना घाट होता, वेरूळ घाट. त्या घाटाच्या टोकावर एका खडकात कोरलेलं लहानसं मंदिर होतं, घाट मंदिर. ते देवस्थान पूर्वी प्रसिद्ध होतं, पण गेल्या काही वर्षांपासून तिथे कोणी जात नव्हतं, कारण म्हणायचे तिथे दरवर्षी एक प्रवासी कमी होतो. त्या दिवशी सकाळी डेपो मॅनेजर माधवने बघितलं, बस परत आलेली होती, पण ड्रायव्हर नव्हता. ड्रायव्हरच्या सीटवर एक ओला हातमोजा ठेवलेला आणि बसच्या स्टेअरिंगवर गंधासारखा वास. पेट्रोल संपलेलं, पण इंजिन अजूनही गरम. गावात पुन्हा चर्चा सुरू झाली, ती लाल बस परत जिवंत झाली आहे. पण माधवला विश्वास बसत नव्हता. त्याने नवा प्लॅन आखला. दोन जणांना बसमध्ये बसवून रात्री घाट मंदिरापर्यंत पाठवायचं आणि मागून जीपने स्वतः जायचं. साक्ष मिळायलाच पाहिजे. रात्री 9:30 वाजता दोन तरुण, राजू आणि बाळ्या, बसमध्ये बसले. दोघं गावचे होते, पण धाडसी. राजूने म्हटलं, आपण पाहू काय असतं त्या बसमध्ये. बस सुरू झाली. इंजिनचा आवाज नेहमीसारखा, पण थोडा खोल, जड आणि वेगळा. माधव जीपमधून मागे निघाला. थोडा अंतरावर दोन्ही गाड्या घाटाकडे गेल्या. घाटाच्या वळणावर पोचल्यावर अचानक धुकं घनदाट झालं. माधवच्या जीपच्या हेडलाइट्स फक्त काही फुटच पुढे दिसत होत्या, पण पुढे लाल बस दिसत होती. तिच्या मागच्या दिव्यांनी धुकं लाल करून टाकलं होतं. तेवढ्यात माधवने पाहिलं, बसचा दरवाजा हळूहळू उघडला. त्यामधून एक हात बाहेर आला आणि रस्त्यावर काहीतरी ओतलं. तो पुढे गेला. ते होतं काळं तेलासारखं काहीतरी. तो वास मात्र जळक्या मासांचा. माधवच्या अंगावर काटा आला. त्याने हॉर्न वाजवला, पण बस थांबली नाही. ती पुढे जाऊ लागली. राजू आणि बाळा बसमध्ये थरथरत बसले होते. त्यांना पुढे दिसलं, घाट मंदिराच्या पायऱ्यांवर एक वृद्ध पुजारी उभा आहे. त्याच्या हातात घंटा आणि डोळे पांढरे. पुजारीने हात वर केला आणि ओरडला, थांब, गणपतला इथे येऊ देऊ नका. त्या क्षणी बसच्या आत रेडिओ सुरू झाला. गाणं सुरू झालं, चलती का नाम गाडी, पण आवाज विकृत. राजू मागे वळला. पाठच्या सीटवर गणपत शिंदे बसला होता, जसा आहे तसा. डोळे काळे, चेहरा फाटलेला आणि हात स्टेअरिंगकडे ताणलेले. बाळ्या किंचाळला, दाराकडे धावला, पण दार बंद.
बसमधलं हवेचं दाबण वाढू लागलं. श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. बाहेर माधव बसच्या मागून येत होता, पण अचानक बस गायब झाली. फक्त लाल प्रकाश आणि घंटाचा आवाज हवेत घुमत राहिला. सकाळी घाट मंदिराजवळ पोलीस आले. माधव बेशुद्ध अवस्थेत सापडला. राजू आणि माया दोन्ही गायब झाले होते आणि मंदिराच्या पायऱ्यांवर काळ्या तेलात बुडालेला गणपतचा ड्रायव्हिंग लायसन्स सापडला. त्या दिवसांनंतर घाट मंदिर बंद करण्यात आलं. पण अमावस्येच्या रात्री मंदिराजवळून गेलं की घंटा आपोआप वाजतात आणि दरीतून लाल प्रकाशाचा झोत दिसतो, जणू कोणीतरी घाटावरून बस चालवतंय. अजूनही घाट मंदिरातील त्या भयानक रात्रीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी भोरवाडीच्या गावावर शांततेचा पडदा पसरला होता. लोकांनी दार बंद केली होती, मुलं बाहेर खेळायला येत नव्हती आणि बस डेपो पूर्ण रिकामा. माधव सावंत त्या रात्री घाटाजवळ बेशुद्ध अवस्थेत सापडला होता. डोळे उघडल्यावर त्याला पहिलं आठवलं लाल प्रकाश, घंटा आणि ती बस जी अचानक अदृश्य झाली होती. त्याला गावच्या प्राथमिक दवाखान्यात आणलं. डॉक्टर म्हणाले, शरीर ठीक आहे, पण मेंदूवर धक्का बसलाय. काहीतरी असं पाहिलंय जे मानवी डोळ्यांना दिसायला नको होतं. संध्याकाळी पोलीस आले. सब इन्स्पेक्टर देशमुख आणि त्याचा सहाय्यक. देशमुख म्हणाला, माधव, काय झालं होतं तिथे घाटात? तुला काही दिसलं का? माधव शांत. काही वेळ तो छताकडे पाहत राहिला आणि मग म्हणाला, ती बस, ती स्वतः चालली होती. देशमुखने विचारलं, ड्रायव्हर कोण होता? माधवचा आवाज कंप म्हणाला, गणपत शिंदे, पण तो जिवंत नव्हता. देशमुखचे डोळे अरुंद केले. माधव, तू म्हणतोयस की तो मेला? माधव, तू म्हणतोयस की एक मेलेला माणूस बस चालवत होता? माधवने मान हलवली. हो, आणि ती बस घाट मंदिराकडे गेली, पण परत आली नाही. पोलिसांनी तपास सुरू केला. दरीत शोध मोहीम सुरू झाली. तिथे काही मिळालं नाही. फक्त बसच्या टायरचे ओले ठसे आणि मंदिरामागच्या काळ्या तेलाचे डाग. देशमुखाला काहीतरी संशय वाटला. त्याने घाटाजवळच्या वस्तीतील एका म्हाताऱ्या साधूला विचारलं, बाबा, इथे काही घडलंय का काही? साधू हसला. त्याच्या डोळ्यात वेडसर चमक होती. ती बस गणपतची नाही आता, ती घाटाची बस आहे. जो तिच्यात बसतो त्याचं आयुष्य घाटात अर्पण होतं. गणपत फक्त चालक आहे, पण प्रवासी निवडणारा कोणी दुसरा आहे. देशमुख चकित झाला. कोणी दुसरा म्हणजे? साधूने त्याच्या कानात कुजबुजलं, घाट मंदिरातल्या देवतेला प्रत्येक वर्षी एक जीव लागतो आणि तीच बस आता तो करार पाळते. देशमुखाने मान वळून पाहिलं. माधव जिवंत उभा होता आणि त्याचा चेहरा निर्विकार. त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं, जणू तो झोपेत चालतोय. त्या रात्री माधव पुन्हा डेपोमध्ये गेला. दार उघडलं आणि ती लाल बस उभी होती. कोणी आणली, कुठून आणली, कोणालाच माहिती नव्हतं. बसच्या हेडलाइट्स आपोआप पेटल्या. माधव जवळ गेला. ड्रायव्हरच्या सीटवर बसला होता गणपत शिंदे. त्याने हळू आवाजात म्हटलं, माधव, आज माझ्याबरोबर फेरी मारायची का? माधव भीतीने मागे सरकला, पण पाय हलले नाहीत, जणू जमीन पकडून ठेवलीये. गणपत हसला. घाट मंदिराला अजून एक प्रवासी हवा आहे. त्या क्षणी बसचं दार आपोआप उघडलं. माधवच्या डोळ्यात काळोख उतरला आणि बसचं इंजिन गडगडायला लागलं. भोरवाडी गावात पुन्हा अमावस्या आली होती. गावकरी घरीच बंद बसलेली आणि डेपो रिकामी. अशोक मोहिते, तो नवीन ड्रायव्हर, त्याच रात्री लाल बस चालवायला निघाला. त्याने आत डोळे मिटून बस पकडली, इंजिन सुरू केलं आणि घाटाच्या वळणावर धुकं दाटलं होतं. घाट मंदिराजवळ पोहोचल्यावर त्याने पाहिलं, पुजारी नाही, पण घंटा स्वतः वाजत होती. तथापि त्याला भीती वाटत नव्हती. काहीतरी गोंधळात अडकलेलं असं जाणवलं. बस पुढे जात होती. इंजिनाचा आवाज वेगळा, खोल. बसचं हृदय धडधडत होतं. त्याच्या आरशात अचानक गणपतचा चेहरा झळकला, पण त्याचा चेहरा बदलला होता. तो हसत नव्हता, तो रडत होता. अचानक बस थांबून गेली. स्टेअरिंगवर हात ठेवला असलेला गणपतचा आत्मा गायब आणि बसमध्ये फक्त अशोक मोहितेच होता. त्यानंतर त्याला जाणवलं, बस स्वतः प्रवाशांचा शोध घेत नव्हती. ती बस घाट मंदिराची रचना होती, एक जिवंत यंत्र जी दरवर्षी जीव घेते आणि अज्ञात शक्तीने निवडलेला ड्रायव्हरच त्या फेरीत अडकतो. अशोक बाहेर पडला, पण त्या 11:30च्या आधीच एक वेगळा वास्तव होता. गावकऱ्यांनी पाहिलं, बस तिथे उभी होती, पण अशोकचा चेहरा गणपतासारखा झाला होता. अशोक मोहिते आता बसचा नवीन चालक बनला होता, पण त्याची चेतना अजूनही स्वतंत्र होती. ज्याने बसमध्ये पहिली फेरी मारली तो आधीच नष्ट झाला. गणपत आणि अशोक आता एकाच जागी अडकलेत आणि प्रत्येक अमावास्येनंतर जोही त्या घाटातून बस घेऊन जातो, तो देखील या शापित साखळीत अडकतो, नवीन ड्रायव्हर बनण्यासाठी.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.